तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज लय खुश आहे, तर कारण आज आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपले 600 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत, 600. तर आता 599 सबस्क्रायबर झाले, तर आता फक्त एकच कमी आहे, तर तेवढा एक झाला का फायनली आपले 600 सबस्क्रायबर मित्रांनो आपले कंप्लीट होणार आहेत. तर तुम्ही सगळ्यांनी मित्रांनो जसं सपोर्ट करा तसंच इथून पुढे पण सपोर्ट करा मित्रांनो, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवर 600 सबस्क्रायबर आज पूर्ण होणार आहेत मित्रांनो. आणि अशाच प्रकारे जसे तुम्ही आता 600 मित्रांनो सबस्क्रायबर पूर्ण करत आणले, असेच आता अशा प्रकारे तुम्ही आता आपले एक 1K तर मित्रांनो लवकरच करून टाका असं मला वाटतंय. तर विषय काय होतं माहिती आहे का, आता आपले सबस्क्रायबर पण वाढायला लागले, ते डेली व्हिडिओ पण आता ब्लॉग कंटिन्यू पडायला लागल्यामुळं पण जरा थोडं असं प्रोफेशनल वाटतंय. तर विषय काय होतं माहिती आहे मित्रांनो, तर तुम्ही अजून थोडा सपोर्ट केला का तर आपले सबस्क्रायबर आपण लवकरच करून टाकू. तर काय होतं माहिती आहे का, आता 599 सबस्क्रायबर आहे ते, तर आता एक वाढला का 600 होते ते फायनली. तर जसे तुम्ही 500 केले, 500वरून 600 केले, 600वरून आता अजून वाढतील पुढं. तर असा विषय बघा, तर 600 सबस्क्रायबर तुम्ही लवकरच पूर्ण करून टाका. तर बघा, मी इथं शेतात उभं राहिलो होतो, या आपलं पाठीमागचं आहे शेवग्याचं झाड मित्रांनो, कसं आहे, किती उंच दिसतंय का? तर मित्रांनो, हे आपलं पाठीमागचं शेवग्याचं झाड आहे, ह्याला शेंगा पण लागले होते बघा, शेंगा कोणी तोडल्या काय माहिती, लय शेंगा लागले होते मित्रांनो ह्याला. बघा, हे माझ्या उंचीच्या वर एवढं मोठं झाड आहे, ते पलीकडचं लिंबाचं झाड आहे. ते आपलं हे असतं का शेतातलं लिंबाचं झाड, तसं नाही तर ते तुम्हाला वाटेल दुसरं खायचं लिंबू तसलं वगैरे काय सुद्धा नाही. तर बघा, हे असं हे झाड आहे वरचं पाठीमागचं, आणि इकडचं आहे ते आपलं शेवग्याचं झाड आहे. तर असा विषय मित्रांनो. आणि आपलं घासाला पाणी पण चालू आहे बघा बघा इकडच्या साईडला. आणि इकडं पण आता मी आलतो तर म्हणलं सहज 600 सबस्क्रायबरचा एखादा व्हिडिओ काढावतो मित्रांनो. तर कसं वाटतंय बघा आपलं गावाकडचं वातावरण काय. तर मित्रांनो, मी मागाशी घरी गेलो, घरचं सगळं काम आवरलं, तर तोंडात पाय धुवून फ्रेश वगैरे होऊन मस्तपैकी शेतामध्ये आलो. तर बघा इकडं बघू शकता, हे पाठीमागं काहीच केलं नाही, या हाय असं सगळं ठेवलं मित्रांनो, फक्त इथनं निम्यातनं इकडं पुढं केलं बघा, हे दिसतंय का, असा विषय आहे. तर मित्रांनो, जसं तुम्ही आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट केला तसंच इथून पुढं मग सपोर्ट राहू द्या. तर विषय काय माहिती आहे का, तर आता जे आपले जे डेली जे व्हिडिओ पडतात ना, ते व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा माझे मित्रांनो, आपलं पण कसं वॉच टाईम कंप्लीट होतं मित्रांनो. तर असा विषय बघा. आणि आपले व्हिडिओ कसं वाटतं ते जरा कमेंट करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण थोड्या दिवसात सचिन दादा तुम्हाला माहीत असेल, सचिन दादा चव्हाण नातेपुते, तर ते पण रील्स बनवतात. तर मी त्यांना मित्रांनो प्रँक कॉल करणार आहे, तर तुम्हाला प्रँक कॉलचा लवकरच व्हिडिओ येईल. त्यांना माहीत नाही मी व्हिडिओ त्यांच्यावर बनवणार आहे ते, पण एकाएकी माझ्या मनात आयडिया आली तर मी एक व्हिडिओ टाकणार आहे त्यांच्याबद्दल. तर कसा विषय माहिती आहे का, आणि त्यांना मी नवीन नंबरवरून कॉल करणार आहे, त्यामुळे त्यांना तर काय माहीत नाही मी नवीन नंबरवरून कॉल करणार आहे असं तसं मित्रांनो. तर बघा इकडे हे बघू शकता, हे आपले गॅसवाले मामा चाललेत. तर तर मित्रांनो, असा विषय. तर बघा, आता आम्ही त्यांना मी प्रँक कॉल करणार आहे. तर थोड्या दिवसात आपला प्रँक कॉलचा व्हिडिओ पण अपलोड होणार आहे. तर लवकरच तुम्हाला व्हिडिओ बघण्यास मिळणार आहे. तर सचिन दादाला काय माहीत नाही मी त्यांना प्रँक कॉल करणार आहे असं आणि तसं काय. मी काय करणार माहिती आहे? मी माझ्या मित्राच्या एका नवीन नंबरवर मी त्यांना कॉल करणार आहे. तर बघू कसं कसं होतं आहे. हा एक कॉलचा व्हिडिओ टाकतोच बघा मित्रांनो, ह्या आठवड्यात टाकणारच आहे. तर बघू आता कसं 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 काय काय होतं आहे. तर आणि त्यांना पण म्हणजे त्यांना असं मी माहीत नाही बरं का, असं मी त्यांचा व्हिडिओ बघतोय आणि असं तसं बरं का. त्यांना म्हणजे असं बदलून असं प्रँक कॉल करणार आहे की बाबा सचिन दादा, तुमचा व्हिडिओ भारी येतं असं तसं, म्हणजे असं प्रँक कॉल करणार. प्रँक म्हणलं तुम्हाला सगळ्याला समजलं असेल. तर असा विषय मित्रांनो बघा. आणि काय होतं माहिती आहे का, त्यांचा पण व्हिडिओ खूप भारी असायचं बरं का. त्यामुळं त्यांनी पण माझ्या आयडीला खूप सपोर्ट केला, माझी पण आयडी जरा उचलली, त्यामुळे त्यांचं पण मनापासून धन्यवाद. आणि त्यांना पण प्रँक कॉल करून जरा आपण बघू कसं कसं काय काय होतं आहे. तर धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.